धाराशिव जिल्ह्याचे उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे आमदार कैलास पाटील यांनी पावसाळी अधिवेशनात चालू खरीप हंगामात धाराशिव जिल्ह्यात बोगस बियाणांमुळे शेतकऱ्यांना मोठ्या संकटाला सामोरे जावे लागले. अनेक ठिकाणी सोयाबीनची उगवणच झाली नाही. सोयाबीनची उगवणच झाली नसल्याने शेतकरी आर्थिक अडचणीत सापडले असल्यानं पाटील यांनी मंगळवार दिनांक 3 जुलै रोजी विधिमंडळात प्रश्न उपस्थित केला, तर गुरुवार दिनांक 11 जुलै रोजी रस्ते आणि महामार्ग या संदर्भात येणाऱ्या अडचणींकडे आमदार पाटील यांनी मंत्री महोदयांच्या विधान भवनात निदर्शनास आणून दिले. असं एकंदरीत गेला आठवडा नागरिकांच्या आणि शेतकऱ्यांच्या समस्यावर सभागृह दणाणून सोडले होते. आमदार कैलास पाटील यांनी विधानभवन सभागृहात सभापती आणि मंत्री महोदयांसमोर काय समस्या मांडल्या ते आपण प्रत्यक्षात पाहूयात.
अध्यक्ष महोदय, बियाण्याच्या बाबतीत बोगस बियाण्याचं मगाशी महाबीजचा विषय निघाला. महाराष्ट्र सरकारची कंपनी आहे. माझ्या जिल्ह्यात सांगतो, ब्रीडर सीड हे महाबीजचं ब्रीडर सीडचे लॉट फेल झाले, ते बोगस निघाले. 2 लॉट ब्रीडर सीडच फेल झालं तर त्यातून फाउंडेशन चांगलं कसं होणार, नंतर सर्टिफाईड सीड कसं चांगलं होणार? ब्रीडर सीडच जर बोगस असेल तर मूलभूत बियाणं जर बोगस असेल तेही महाबीज सारख्या सरकारी कंपनीचं, तर शेतकऱ्यांनी जायचं कोणाकडं? अध्यक्ष महोदय, 2023मध्ये आपल्या राज्यात बोगस खतं आणि बियाण्याच्या बाबतीत 2023मध्ये कायदे आणायचं ठरलं होतं. 4 विधेयक होती. विधेयक क्रमांक 44, 45, 46, 47. मला सरकारला विचारायचं आहे, आपण शेतकऱ्यांचं सरकार म्हणतो, शेतकऱ्यांचे पुत्र म्हणून सगळ्याला स्वतःहून घेतो, मग बोगस बियाणे आणि खताच्या विरोधातला कायदा जे विधानसभेची मुदत संपली ते कायदे वेपगत झाले. हे तिसरं अधिवेशन आहे. अजून बोगस बियाणे खताच्या विरोधातला कायदा सरकारनं सभागृहात का आणला नाही ह्याचं उत्तर सरकारनं देणं गरजेचं आहे. शेतकऱ्यांच्या दरवर्षी शेतकऱ्यांची फसवणूक होते. आजही बघतोय कापसाच्या बाबतीत, सोयाबीनच्या बाबतीत खतं गुजरातमधून बोगस खतं येतात, सेंद्रिय खताच्या नावाने कुठलाही खत विकला जातो. मग याच्या विरोधात कायदा आणायचे ठरलं होतं 2023ला, आज 25 चालू आहे. बाकीच्या गोष्टीत सरकार थांबणार नाही, थांबणार नाही, मोठी टॅगलाईन देतं, आता थांबणार नाही. मग शेतकऱ्यांच्या बाबतीत जे शेतकऱ्यांच्या हिताचं आहे, शेतकऱ्यांची जिथे फसवणूक होते अशा वेळेस बोगस बियाणे आणि खताच्या विरोधातला कायद्यासाठी सरकार का थांबलंय, कुणाचा दबाव आहे, कुठल्या लॉबीचा दबाव आहे, हे सरकारनं सांगणं गरजेचं आहे. महोदय, त्याच रस्त्यावरला राष्ट्रीय महामार्ग 52 येडशी संभाजीनगर रस्त्यावर जसं पंडित साहेबांनी प्रश्न मांडला तोच प्रश्न, कॉन्ट्रॅक्टरनी काम अंडरपासची घेतलीत, उड्डाणपुलाची घेतलीत, पण ती कामं सुरू करत नाहीत, त्यामुळे अपघात वाढतात. धाराशिव शहराजवळ एका शाळेसमोर उपळा जुना उपरोडला अंडरपास मंजूर आहे, टेंडर झालंय, तिथं मध्यंतरी एका विद्यार्थ्याचा मृत्यू झाला, पण ते कामं करत नाही. त्या कामं कधीपर्यंत सुरू होतील? आणि दुसरा विषय आपण मागा सांगितले रस्ता सुरक्षा समितीचा. आमच्या जिल्ह्याची रस्ता सुरक्षा समितीची बैठक 27 जानेवारी 2025ला झाली. सन्माननीय खासदार ओमराजे यांच्या अध्यक्षतेखाली बैठक झाली. त्या जे ब्लॅक स्पॉट किंवा काय सूचना केल्या होत्या त्याची अंमलबजावणी अद्यापर्यंत झाली नाही. अध्यक्ष महोदय, मला एक सांगायचं आहे, जसं स्पीडचा सुरेश अण्णांनी मागा विषय सांगितला, नॅशनल हायवेवर एका खामकरवाडी एक गाव आहे, या ठिकाणी एवढा स्पीड कमी होतो की त्या ठिकाणी चोर चालत्या गाडीवर चढतात आणि त्याचं माल उतरून त्या गाडीची लूट केली जाते. मग असे म्हणजे स्पीड एका ठिकाणी जास्त पण आहे आणि अशा पद्धतीने काही राष्ट्रीय महामार्ग बांधलेले आहेत की एवढा स्पीड कमी होतो की चालत्या गाडीवर चढून चोरी करू शकतात, त्याची वाटमारी केली जाते. असे रस्ता सुरक्षा समितीमध्ये त्यांना निर्देश देऊन सुद्धा 6-7 महिने झाले, अद्यापर्यंत कुठलंही काम केलं नाही. जे कॉन्ट्रॅक्टर अंडरपासचं काम असेल, सिंदफळचा उड्डाणपूल आहे, धाराशिव शहरातला अंडरपास आहे आणि येडशीचा उड्डाणपूल आहे, हे तिन्ही कामं कधीपर्यंत सुरू होतील हे सांगावं.
अध्यक्ष महोदय, आता या तिन्ही कामांची गायकवाड साहेब, आपलं पाटील साहेबांनी, सॉरी, जे त्या तिन्ही कामांची मी माहिती घेऊन याची माहिती देतो, कारण आज या प्रश्नाच्या ह्याच्यात त्या पुलांची माहिती नाही, पण संबंधित अधिकाऱ्यांकडनं आणि विभागाकडनं.
पाटील साहेब. उडान साहेब.
आणि मी परत सांगतो, ज्या ठिकाणी कॉन्ट्रॅक्टरांनी कामं घेऊन सुरू केली नसतील त्यांना दंडात्मक कार्यवाही करणं किंवा वेळ पडली तर त्यांना ब्लॅकलिस्ट करण्याचा निर्णय डिपार्टमेंटकडनं घेतला जाईल.
उडान साहेब.
प्रतिनिधी हारून शेख.